बारक्या शेठ पाटील, यक्षर मनीष शेठ चौधरी मसानी, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण. आजच्या मैदानात इंजोरच्या गुलालाचे मानकरी सुंदर अशी गाडी संजय आणि छोट्या सर्जाची. आपलं हार्दिक अभिनंदन. तुषार तुम्हाला अंकरपण आपण स्टेज जाऊया. लक्षदा समोर ससाना देखील बाजी मारली. आज गुलाल आणि गुलाल.
आता आल्या शर्तीत योगी साहेब धन्यवाद.
हेच बैलगाडीचं क्षेत्र.
बिंदडच्या गोलाला मानकर आहे गावठी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल, शेखर शेख जाधव मांगरुल, पप्पू शेख पाटील मांगरुल, अरुण शेख जाधव मांगरुल, अरुण शेख पाटील मांगरुल,
बंधू शेठ माते नवीन वळवली.
निरपण शेख पाटील पुरुषवाडा. बिंदोरच्या गोलाचे मानकरी ससा सोबत लाडक्या पडाला.
एकूण 4 गुलालाचे मानकरी आजच्या मैदानात. सचा लाडक्याने बाजी मारली, सम्राट लक्षाने बाजी मारली.